उपवास म्हटलं की आपल्याला साबुदाणा, वरई, बटाटा हेच ऑप्शन दिसतात, परंतु खमंग अशी ही उपवासाची गोड puranpoli तुम्ही कधी ट्राय केली का? ही पौष्टिक puranpoli अगदी 10 मिनिटात तयार होते. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. ही puranpoli बनवण्यासाठी आपण राजगिऱ्याच्या पिठाचा वापर करणार आहे. यामध्ये पाव चमचा सैंधव मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा अजिबात नसतो, त्यामुळे पोळी लाटायला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे इथे पीठ मळण्यासाठी आपण कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. राजगिऱ्याच्या पिठामध्ये तूप घालताना ते गरम करून अजिबात वापरायचं नाही, तर असंच तूप घ्यायचं आहे. जसं आपण मैदा मळतो त्यावेळेला तुपाचं मोहन घालतो, परंतु राजगिऱ्याचं पीठ मळताना त्यामध्ये मोहन करून घालायचं नाही, तर असंच तूप घ्यायचं आहे. ते पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं खमंगपणा त्याला येईल. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी जास्त पोळी करणार नाही आहे, त्यामुळे मी थोडंच पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त करायचे असतील तर पीठ जास्त घेऊन अशाच पद्धतीने मळून घ्यायचं. बाकीचं पीठ मळताना पाण्याचा वापर जास्त लागतो, परंतु त्या तुलनेत राजगिऱ्याच्या पिठाला खूप कमी पाणी लागतं. अगदी 3 ते 4 चमचे पाणी याला पुरेसं होतं. पीठ मळत असताना चमचाभरच पाणी घालून ते पीठ मळून घ्यायचं. थोडंच पिठाला चिकटपणा येईपर्यंत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ अगदी चिकट तर अजिबातच नसतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी करून आपल्याला थोडंसं जास्त याला मळून घ्यायला लागते. अगदी सॉफ्ट गोळा बनेपर्यंत याला थोडंसं पाणी घालून अजून मळून घ्यायचं, म्हणजे त्याला थोडा थोडा चिकटपणा येत जाईल. पीठ अगदी वसवशीत आहे, त्यामुळे तळहाताने थोडंसं घासून घ्यायचं पीठ, म्हणजे त्याला थोडासा चिकटपणा येईल. राजगिऱ्यामध्ये खूप सारी पोषक घटक असतात जे आपल्या शरीराला अत्यावश्यक असतात, त्यामुळे अशा पद्धतीने पौष्टिक ही पोळी तयार होते. आता पाहू शकता पिठाला थोडासा चिकटपणा आलेला आहे. हे पीठ मळत असताना थोडं जरी पाण्याचा जास्त वापर झाला तर हे लगेच पीठ वसवशीत होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी करून असं थोडंसं चिकट येईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटांसाठी हे पीठ मी तसंच ठेवून देते. इथे मी 2 पद्धतीच्या पोळ्या तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे एक पोळीमध्ये मी पेढ्याचा वापर करणार आहे. इथे मी 2 पेढे घेतलेले आहेत. या पेढ्यांचा चुरा करून आपल्याला अगदी सॉफ्ट असं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून पोळीमध्ये तो अगदी काठापर्यंत पसरला जाईल. त्यासाठी इथे मी 1 चमचा दूध यामध्ये ॲड करणार आहे. त्यामुळे काय होईल की पेढा एकदम सॉफ्ट होईल आणि अगदी काठापर्यंत पसरला जाईल. तुम्हाला भरपूर प्रमाणात जर या पोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही खव्याचा सुद्धा वापर करू शकता. खवा पोळीसुद्धा तितकीच टेस्टी बनते.
तर दुसरं पुरण बनवण्यासाठी इथे मी अगदी बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर शेंगदाणे खमंग असे भाजून त्याचं एकदम बारीक असं कूट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. इथे मी हा गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ यामध्ये मिक्स करताना चिरून तरी घ्यायचा किंवा मग खिसून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित असं शेंगदाण्याच्या कुटामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि एकसारखं त्याचं पुरण बनलं जातं. यामध्ये 1 चमचा दूध ॲड करून हे पुरण एकसारखं होईल असं हाताने मळून घ्यायचं, म्हणजे पोळी एकदम सॉफ्ट होईल आणि पुरण अगदी पोळीच्या काठापर्यंत हे पसरलं जाईल. राजगिरा, शेंगदाणे, गूळ हे अत्यंत पौष्टिक आहेत, त्यामुळे पौष्टिकतेने परिपूर्ण अशी ही puranpoli तयार होणार आहे. शेंगदाण्याच्या कुटाचं पुरणसुद्धा तयार झालेलं आहे. खूप कमीत कमी वेळात हे सगळं तयार होतं, त्यामुळे आपला वेळही खूप वाचतो. पोळी लाटण्यासाठी जे राजगिऱ्याचं पीठ मळून घेतलं होतं त्याचा एक उंडा घ्यायचा, त्याची व्यवस्थित अशी एक पारी तयार करून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला पुरण घ्यायचं आहे. जेवढं कणिक घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पुरण घ्यायचं आहे. हलक्या हाताने प्रेस करून याचा उंडा तयार करून घ्यायचा. गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळीचा जसा उंडा तयार करतो सेम तसाच याचाही उंडा तयार करून घ्यायचा. हातानेच याला हलकं हलकं प्रेस करत हा उंडा चपटा करून घ्यायचा, म्हणजे त्याचं जे पुरण घातलेलं आहे ते अगदी काठापर्यंत पसरलं जाईल आणि पोळी लाटताना ती फाटणारसुद्धा नाही. पोळी लाटण्यासाठी राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं, थोडंसं पसरून घेतलं की पोळी अजिबात चिटकणार नाही. दोन्ही बाजूनी व्यवस्थित पीठ लावून घेतल्यानंतर हलक्या हाताने अगदी एकसारखी पोळी लाटून घ्यायची. ही पोळी लाटताना खूपच हलक्या हाताने लाटून घ्यावं लागतं, कारण या पिठाला जास्त चिकटपणा नसतो, त्यामुळे पुरण यातून बाहेर येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अगदी हलक्या हाताने दोन्ही बाजूनी एकसारखी ही पोळी लाटून घ्यायची. तवा गरम झाला की त्यावरती 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि मग त्यावरती पोळी टाकायची, म्हणजे पोळी तव्याला अजिबात चिकटणार नाही. व्यवस्थित एक बाजू त्याची भाजू द्यायची, म्हणजे पोळी उलटताना ती अजिबात फाटणार नाही. पोळी पचायच्या अगोदरच त्याला जर उलटण लागलं तर पोळी लगेचच फाटते, कारण हे पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. पोळीची एक साईड व्यवस्थित भाजली गेली की पोळी नंतर जर उलटली तर ती अजिबात फाटणार नाही, ती व्यवस्थित सेट झालेली असते. त्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे जिथून ही पोळी फाटेल तिथे थोडासा काळपटपणा येतो, कारण गूळ तव्यावरती लगेचच करपला जातो. अशा पद्धतीचे पौष्टिक पदार्थ जर उपवासाला असतील, जास्त दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा वीकनेसपणा अजिबात जाणवणार नाही. साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं. जास्त दिवसांचे उपवास असतील तर अशा पद्धतीचे राजगिऱ्याची पोळी बनवून खाल्ली तर ॲसिडिटी तर अजिबातच होणार नाही, परंतु आपल्या शरीराला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टीसुद्धा मिळतील, कारण राजगिऱ्यामध्ये खूप सारे पौष्टिक घटक आहेत.
ही पोळी खरपूस अशी भाजून झालेली आहे. तर आपण दुसरी पोळीसुद्धा तयार करून घेऊया. तर ही पेढा बनवलेली आहे त्याची पोळी करणार आहे. पेढ्याची पोळी एकदमच सॉफ्ट होते, एकदम सॉफ्ट, जी हातामध्ये उचलताना सुद्धा ती फाटते, परंतु खमंग अशी भाजल्यानंतर खायला खूप छान लागते. सेम पद्धतीनेच हलक्या हाताने प्रेस करत याचा आपण उंडा तयार करून घ्यायचा आणि हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. शेंगदाण्याचे सारण भरलेल्या पोळीच्या तुलनेत ही पोळी खूपच सॉफ्ट बनते. अगदी हलक्या हाताने प्रेस करत याचा व्यवस्थित असा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि ही पोळी लाटून घ्यायची आहे. उंड्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे पोळी व्यवस्थित लाटली जाईल आणि ते चिकटलीसुद्धा जाणार नाही. तर अशी ही उपवासाची पौष्टिक पोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.